Hi guys, मी Nainesh Tambe आणि पुन्हा एकदा घेऊन आलो एक नवीन कविता, जिचं नाव आहे याचा तू विचार करावा. ही कविता मी तिच्यासाठी लिहिली आहे अँड I hope ती ही कविता ऐकत असेल. I am sure ती ही कविता ऐकत असेल. तर तिच्यासाठी हा संदेश, याचा तू विचार करावा. So let's start new poem. एक दिवस तुलाही कळेल माझी होणारी घुसमट, पण तेव्हा, पण तेव्हा माझेही मन झालेले असेल बळकट. याचा तू विचार करावा. मी म्हणत नाही माझा तू स्वीकार करावा, पण याचा तू विचार करावा. एक दिवस तुझ्याही मनात माझ्याबद्दलचं वादळ उठेल, पण तेव्हा, पण तेव्हा माझ्या मनातलं वादळ शांत झालेलं असेल. याचा तू विचार करावा. मी म्हणत नाही माझा तू स्वीकार करावा, पण याचा तू विचार करावा. एक दिवस तुझ्याही नयनी माझ्यासाठीचे दोन अश्रू येतील, पण तेव्हा, पण तेव्हा ते अश्रू पुसायला माझे हे हात नसतील. याचा तू विचार करावा. मी म्हणत नाही माझा तू स्वीकार करावा, पण याचा तू विचार करावा. एक दिवस माझ्या आठवणीत तू वेडीपिशी होशील, पण तेव्हा, पण तेव्हा तुझ्या आठवणी मला नकोशा झालेल्या असतील. याचा तू विचार करावा. मी म्हणत नाही माझा तू स्वीकार करावा, पण याचा तू विचार करावा. पहिले जे होते तुझ्यासाठी माझ्या मनात, ते अजून तसेच आहे मनातील एका कोपऱ्यात. याचा तू विचार करावा. मी म्हणत नाही माझा तू स्वीकार करावा, पण याचा तू विचार करावा. पण याचा तू विचार करावा. पण याचा तू विचार करावा. Thank you.